नमस्कार, आज आपण बनवूया अगदी झटपट हॉटेल स्टाईल चवदार सांबार. सर्वप्रथम आपण भाज्या शिजवून घेऊ, कारण नंतर भाज्या शिजल्या जात नाहीत. इथे मी अर्धा कप भोपळ्याचे तुकडे घेतले आहेत. भोपळा सोलून त्याचे एक इंचाचे तुकडे करून घ्यावे. एक शेवग्याची शेंग सोलून त्याचे दोन इंचाचे तुकडे करून घेतले आहे. तसेच एक गाजर सोलून त्याचे एक इंचाचे तुकडे करून घेतले आहेत. एका वांग्याचे तुकडे करून घेतले आहेत. तसेच एक बटाटा सोलून त्याचेही तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्यात पाणी व मीठ घालून भाज्या शिजवून घ्याव्या. भाज्या एक शिट्टी करूनच शिजवाव्या, जास्त शिट्ट्या करू नये. आता डाळ बनवण्यासाठी इथे मी एक कप तूर डाळ घेतली आहे. तूर डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये काढून घ्यावी. त्यात पाणी घालावे. इथे मी डाळीच्या वर अर्धा इंच पाणी घातले आहे. त्यात अर्धा टीस्पून हळद व चवीनुसार मीठ घालावे. तसेच एक टीस्पून तेल घालावे, म्हणजे डाळ छान शिजते. कुकरचे झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून डाळ शिजवून घ्यावी. शिजलेली डाळ छान घोटून घ्यावी. आता पाव टीस्पून मेथी दाणे परतून घ्यावे व काढून घ्यावे. मग एक टीस्पून उडदाची डाळ, एक टीस्पून चना डाळ, एक टेबलस्पून धने, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन ते तीन लाल मिरच्या देठ काढून घ्याव्या. सर्व छान मंद आचेवर खमंग होईपर्यंत भाजून घ्यावे. भाजलेले सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून त्याची बारीक पावडर करून घ्यावी. मग त्याच भांड्यात पाव कप खवलेलं ओलं खोबरं घालावं व ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यावे. मग त्यात पाणी घालावे. पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून बारीक पेस्ट तयार करावी. सांबार बनवण्यासाठी एका भांड्यात तेल गरम करावे. त्यात एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे, पाव टीस्पून हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पाने व एक सुकी लाल मिरची घालून फोडणी तयार करावी. मग त्यात पाव टीस्पून मेथी दाणे घालावे. याने सांबारला छान चव येते. मग त्यात एका कांद्याचे चौकोनी तुकडे करून घालावे. कांदा छान पारदर्शक होईपर्यंत परतावा. कांदा जास्त मऊ करू नये. मग त्यात एका टोमॅटोचे तुकडे करून घालावे. टोमॅटोही परतून घ्यावा, जास्त शिजवू नये. मग त्यात पाव टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, दोन टेबलस्पून सांबार मसाला. सर्व मसाले छान मिक्स करून घ्यावे. मग त्यात तयार केलेली पेस्ट घालावी. सर्व छान मिक्स करून घ्यावे. मग त्यात सर्व शिजवलेल्या भाज्या घालाव्या व त्यातील पाणीही घालावे. तसेच शिजवलेली डाळ घालावी. त्यात एक टीस्पून गूळ घालावा. तसेच दोन टेबलस्पून चिंचेचा कोळ घालावा. चवीनुसार मीठ घालावे. आधी मीठ घातले आहे त्या हिशोबाने घालावे. मग त्यात गरजेनुसार पाणी घालावे. तुम्हाला किती दाट हवं आहे त्या हिशोबाने पाणी घालावे. सर्व छान मिक्स करून घ्यावे. सांबार पाच ते सहा मिनिटे शिजवावे. सांबार तयार आहे. हे सांबार इडली, मेदूवडा, डोसा किंवा भातासोबतही सर्व करू शकता.